चाहिए उधर.
लग जाएगा, लग जाएगा, चलो उठाओ.
चलेगा. माल सीधा देखूंगा बाहर साइड में, ऐसा माल होगा तो खाली करूंगा.
मीडियम में लेके साफ.
मीडियम, ये मीडियम होगा ना? ये मीडियम होगा तो ज्यादा मीडियम तो नहीं है ना? क्वालिटी नहीं लूंगा बीच में.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, सायंकाळचे वाजले जवळपास साडेपाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दुपारी आपण एक व्हिडिओ सोडला मित्रांनो तीन वाजता आणि आता पण आता पण जवळपास साडेपाच ते पावणे सहाचा टायमिंग झाला आहे. आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जर बघितली तर साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान जवळपास तीन ते चार लाईन इतकी आवक आज संध्याकाळी आवक दिसते आपल्याला. मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी काय चालू आहे आत्ताची रेंज. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला मंडीत जाऊन बघू आताची सरासरी काय रेंज चालू आहे. कुठला माल आहे? कुठला माल आहे काका?
बंद कर, बंद करा पोरांना.
काय भाव दिला?
दिला नाही अजून, आत्ताच गाडी लावली.
काय भाव मागितला आज?
मागितलंच नाही अजून.
हा का? काय परिस्थिती मंडीत सध्या?
परिस्थिती तीनशे साडेतीनशे.
तीस साडेतीनशे.
आज एक पीस ज्यादा नहीं, ज्यादा नहीं बोलता मैं आपने. देखो, इसका भी इसका भी थोड़ा बड़ा दो.
खामोशी से जा, खामोशी से.
कुठला आहे माल?
आज पहला दिन है.
दिंडोरी.
दिंडोरी. काय भाव मागू राहील?
तीनशे तीनशे वीस तीस रुपये.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
साडेतीनशे चारशे रुपये जायला पाहिजे, कारण की पाव पाऊस चालू आहे, पावसात ओला माल होता, पुसून भरलाय आपण.
हा, प्लॉट कसे आहे तिकडं साधारण तुमचे?
प्लॉट जाम झाले पाऊस पावसामुळे.
किती दिवस चालतील अजून?
पंधरा वीस दिवस जातील.
पंधरा वीस दिवस.
पंधरा पंधरा दिवसाचे प्लॉट राहिले, मार्केट असं झालं कसं होणार?
दररोज चढ उतार चालू आहे मार्केटमध्ये.
चढ उतर चालू आहे. आता काल साडेपाचशे पर्यंत जायले.
काल साडेपाचशे होती, आज साडेतीनशे रुपये.
साडेपाचशे नव्हतं पण मग पावते द्यायचे फक्त बस.
थोडा नाही काय मामू.
कुठला माल आहे भाऊ? काय भाव मागितलं आज? तीनशे रुपये. काय अपेक्षा किती जायला पाहिजे? साडेतीनशे खाली व्हायला पाहिजे. ठीक. काय चालू आहे आजची रेंज काय?
हे तीनशे चालू आहे.
तीनशे. मागाशी बरी होती ना?
लोकल मालाचे लोकल मालाचे तीनशे चालू आहे. त्याच्यानंतर गुवाहाटी साडेतीनशे मध्ये खाली हो राहिली, बांगला चारशे मध्ये खाली हो राहिली.
हां, चारशे मध्ये. कुठला माल आहे भाऊ? दीक्षित आहे का? काय भाव माहिती साहू, काय भाव माहिती आज?
पावणे चारशे रुपये,
पावणे चारशे. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
साडेचारशे रुपये.
साडेचारशे. पिंपरीकर काय भाव दिले आपले?
आमचं चारशे रुपये
गुवाहाटी का? ठीक आहे. अजून साधारण किती दिवस चालतील प्लॉट?
या वर्षी माल कमी,
माल कमी आहे का? ॲव्हरेज नाही भेटू राहील?
म्हणजे ते बिघ्याला हजार कॅरेट निघायचे ना, ते सहाशे सातशे कॅरेट.
निम्म्याला निम्मेच निघू राहिले. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
आणि ह्या साठ.
तीनशे सरलाट पलटी मारा, जा जा लोकलला.
लोकल आहे ना?
हा, लोकल लोकल लोकल.
कुठला माल आहे भाऊ? बाहेरचा.
वायाळ.
याच्यामधले बाय.
कुठला आहे माल? वडाळण्याचे. काय भाव मागू राहील?
मग राहिले तीनशे एकाहत्तर.
तीनशे एकाहत्तर. सुपर आहे. बांगलाला द्यायचं ना टाकून? सुपर आहे.
बांगलावाले आता आले पाहिजे ना, आता चालू आले.
हा ना, पावती घेऊन गेले असते तरी झाला असं. गुवाहाटीला द्या, चांगला माल आहे.
आता ते कसं आता आलो त्याच्यामुळे मग आलो ते एक्सपोर्टवाले काय जमत नाही तिकडं आपलं.
हा हा
एक निघालं खराब.
लगेच जान दो. ठीक है, चालेल चालेल. अरे माने ना वरायटी क्या चालू है सेठ जी मंडी क्या क्या लोकल का गुवाहाटी?
चार सौ रुपये, चार सौ. गुवाहाटी गुवाहाटी.
और लोकल क्या चालू है अभी?
लोकल तीन, सवा तीन, साढ़े तीन.
ठीक है, चलेगा चल. कुठला माल दादा?
पारवाडी कोळपेवाडी.
कोळपेवाडी. काय भाव मागू राहिले आज?
तीनशे.
तीनशे एक रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
तीनशे साठ पर्यंत झालं पाहिजे.
तीनशे साठ पर्यंत. ठीक, चालेल. अरे माने ना?
नाही नाही, वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस आहे का? वीस अठ्ठेचाळीस. डिमांड चांगले बरं तिला. तीनशेच पुढं जाईना. ठीक.
पन्नासशे.
इसका बोलो.
अभी इसका साढ़े चार सौ लगाए, तुम लगा कितना लगा?
तीन सौ इक्यासी.
नहीं होगा, तीन सौ इक्यासी होगा ही नहीं.
कुठला माल आहे दादा? चिंचखेड. शाहूला काय भाव मागत आज?
साडेचारशे पर्यंत आहे.
साडेचारशे. आर्यमान?
अरे मान चारशे.
मित्रांनो, सरासरी जर बघितलं तर आता जवळपास आवक वाढली. म्हणजे कालच्या तुलनेत जर बघितलं, काल दोनच लाईनी होत्या, आज जवळपास चार लाईनी. त्याच्यामुळे तीनशे सव्वा तीनशे रुपये आज दहा ते वीस रुपये थोडं कमी झालेलं आपल्याला मंडी दिसते. दुपारी जे माल तीनशे साडेतीनशे, तीनशे साडे तीनशे एक्कावन्न, तीनशे एकसष्ट, तीनशे एकाहत्तरपर्यंत जायचे, ते जवळपास तीनशे एकतीस एक्केचाळीसपर्यंत जात आहे असं आपल्याला दिसतंय सध्याच्या मंडीतून. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मंडी भरलेली आहे भरपूर.
लोकल चालू आहे.
कुठला माल आहे बाबा? कुठला आहे माल? झोपूळ. काय भाव मागितल्या? साडेचारशे. शाहूला काय चालू आहे आजचे हायेस्ट?
आहे, ठीक चालू
हेच आहे का? लोकल आहे का?
हा, लोकल साऊचा माल, लोकल.
आहे. हे दादा.
काय सावचा असं?
किती लावले बाबा गाव? बिगा बरे का? कशी आर्यमानच्या तुलनेत कशी काय व्हरायटी?
बरे. थोडा कमी गेला.
हां.
पण थोडा आर्यमानपेक्षा आवरेज कमी गेला.
सात केले. हे घे, सात केले.
कमी आहे का?
तिसरी गल्ली, पाचवी लाईन, शेतकरी भवन.
चारशे साठ. आर्यम शाहू चारशे साठ रुपये.
साऊ.
कुठली दादा शाहू?
सौ कितना भैया?
कुठला माल दादा? निफाड. शाहूचे का सगळे? काय भाव मागितला व्यापारी? चारशे रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? साडेपाचशे. काय भाव माहिती आहे काका आज बोला?
आज मागा त्या तीनशे अकरा.
तीनशे अकरा त्याच्या पुढं बस.
त्याच्या पुढं तर काय मागतीच नाही बा.
काय अपेक्षा आहे आज, किती जायला पाहिजे?
साडेतीनशे तरी जायला पाहिजे.
व्हरायटी कोणती आहे आपली?
अरे माने.
दोन्ही पण ना? ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
उगावचा.
उगाव.
ऐसी कौन सी भी मन गाला नहीं है.
वो आपकी इच्छा, आपका माल है, वो आपकी इच्छा.
कुठला माल दादा? काय भाव मागते?
काय तीनशे एकतीस रुपये.
तीनशे एकतीस. सेठ जी, क्या चालू है आज की मंडी? क्या चालू है? ये है क्या सेठ?
तीन हाँ तीन सौ एक, तीन सौ इक्यावन तक माल जा रहे हैं.
इक्यावन तक सुपर माल.
जैसे बढ़िया माल खाली तो आपको देखो, हर गाले में दस बीस कम करता है व्यापारी.
खाली हो रहा है कि उस भाव में?
खाली नाही होत तेवढे.
काय भाव खाली होते मग?
खाली आली इकडून तीनशे नाही गेला का तिकडं अडीचशे रुपये.
नाव?
तो तीन सौ इक्कीस की पर्ची ले लो, तीन सौ में खाली करो, पचास को कम करवा रहा है, बीस कम करवा लियो
काल पचास पचास साठ साठ कम राहिली.
यार. तुम आप
काय भावानं जाईल तुम्हाला खाली करायला फायनल?
कम कितने करेगा गाले पे?
अपने मुंह से बोल के जा.
तीन सौ इकतीस पर्ची तो गाले पे कितने कम करेगा तू बता दे अपनी ईमानदारी से.
अकरा लगना चाहिए उधर भी.
लग जाएगा, लग जाएगा, चलो उठाओ.
चले जा, चले जा. माल ऐसी तरह देखूंगा बाहर साइड में, ऐसा माल होगा तो खाली करूंगा.
मीडियम में लेते साफ है.
मीडियम ये मीडियम होगा ना, ये मीडियम होगा, ज़्यादा मीडियम तो नहीं है ना? क्वालिटी नहीं लूंगा बीच में.
सही.
बारह से चल भी चल.
कुठली दादा शाहू?
घे रे.
काय भाव मागू राहील? चारशे रुपये. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे? साडेचारशे जायला पाहिजे. कसं काय व्हरायटी, कसं काय आर्यमानच्या तुलनेत ॲव्हरेज कसं काय?
त्याच्यापेक्षा जास्त.
जास्त आहे का ॲव्हरेज?
अरे मन पे जास्त.
किती लावेल तुम्ही? किती निघतो माल?
आता तिसरा पुढा आहे, नव्वद आहे.
नव्वद जाळी आहे का? म्हणजे ॲव्हरेजला चांगली आहे बरोबर. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता? साडेचारशे. ठीक आहे, चालेल चालेल.
एकदम.
मित्रांनो, सरासरी वाजले सहा आणि जर बाजार बघितली तर बाजारभाव जवळपास वीस ते तीस रुपयाने आज डाऊन झाले संध्याकाळचे. काल जे बाजारभाव संध्याकाळी वाढले होते वीस ते तीस रुपयाने, आज ते डाऊन झाले, कारण आवकेत बऱ्यापैकी आज वाढ झाली संध्याकाळी, कारण शेतकरी आज थोडे लेट झाले पावसामुळं कदाचित. त्यामुळे आता जवळपास तीनशे चांगले मीडियम माल तीनशे अकरा रुपयेपर्यंत जात आहे आणि सुपर माल तीनशे एक्कावन्न रुपयेपर्यंत जात आहे, असं आपल्याला सध्याच्या मंडीतून दिसतं. मित्रांनो, सध्या तुमच्या इकडे टोमॅटोला काय बाजारभाव चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या इकडं जर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.